आज आमच्याकरता फार आनंदाचा दिवस आहे. आज प्रभू श्री राम रामनवमी आहे आणि संपूर्ण देशामध्ये रामनवमीच्या पावन पर्वावर या भक्तिमय वातावरणामध्ये मी सर्वांना शुभेच्छा देतो, रामनवमीच्या शुभेच्छा देतो. आज भारतीय जनता पार्टीचा शेहेचाळीसवा स्थापना दिवस आहे आणि या स्थापना दिनाच्या दिवशी आज नागपूरमध्ये विभागीय कार्यालयाचं भूमिपूजन झालं. नागपूर महानगर कार्यालय, नागपूर जिल्हा कार्यालय आणि विभागीय विदर्भाचं कार्यालय आज माननीय नितीन गडकरीजी, देवेंद्र फडणवीसजी आणि माझ्या उपस्थितीत आमचे बंटी कुकडेजी, आमचे सुधाकर कोडेजी या सर्वांच्या उपस्थितीत आज पूर्ण झालं आणि दोन वर्षामध्ये आम्ही कार्यालय बांधकाम करणार आहोत. आज मोठ्या प्रमाणावर देणग्या सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून आल्या आहेत, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडून आल्या आणि आम्ही ठरवलं आहे विदर्भाचे हे कार्यालय विदर्भातल्या कार्यकर्त्यांच्या डोनेशनवर, त्यांनी दिलेल्या चेकवर आम्ही हे कार्यालय बांधणार आहोत, असाही निर्णय आज झाला. भारतीय जनता पार्टीकरता आनंदाचा दिवस आहे की आज महाराष्ट्रात एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्यता असलेली भारतीय जनता पार्टी आज गठीत झालेली आहे. आतापर्यंतच्या इतिहासामधला महाराष्ट्राचा सर्वात जास्त प्राथमिक सदस्य संख्या ही एक कोटीपर्यंत होती, पण आता एक कोटी एक्कावन्न लाख झालेली आहे आणि ऍक्टिव्ह मेंबरशिप एक लक्ष झालेली आहे. ऍक्टिव्ह मेंबरशिप एक लक्ष झालेली आहे. आमचं जे बूथ अध्यक्ष ते प्रदेश अध्यक्षापर्यंत जे निवडणुकीचं पर्व आहे ते सुरू आहे. आमचे आता अकराशे ऐंशी मंडळ तालुके लवकरच गठीत होत आहे. यावर्षी आम्ही आता बूथ अध्यक्षाच्या निवडी करणार आहोत आणि जिल्हाध्यक्षाच्या निवडी होणार आहेत. या एक महिन्यामध्ये महाराष्ट्राचं संघटन पर्व पूर्ण होईल आणि आज मला अभिनंदन करायचं आहे कार्यकर्त्यांचं. महाराष्ट्रातल्या बूथपर्यंतच्या एक लाख एकशे शहाऐंशी बूथपर्यंतच्या कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो की एक कोटी पन्नास लाख एक्कावन्न लाख मेंबरशिप पूर्ण केली. मी सर्वांचं आज स्थापना दिवसानिमित्त अभिनंदन करतो.
तुम्ही राज्यामध्ये पंचवीस कार्यालय देखील बांधणार आहेत, त्याचे टाटा कन्सल्टन्सीकडे काम दिलेलं आहे, कशा पद्धतीचा सगळा प्रोजेक्ट?
महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे चार कार्यालय पूर्ण झाले, छत्तीस कार्यालय, मुंबई प्रदेश कार्यालय असेल, मुंबईचं शहराचं कार्यालय असेल आणि महाराष्ट्रातले सर्व कार्यालय आम्ही कार्यकर्त्यांना आज आम्ही आव्हान केलं आहे स्थापना दिवसानिमित्त की कार्यकर्त्यांनी त्याच्या क्षमतेप्रमाणे आमच्या पक्षाचा कार्यकर्ता या कार्यालयाकरता पैसे द्यावे आणि टाटा कन्सल्टन्सीनी या कार्यालयाचं काम पूर्ण करावं. टाटा कन्सल्टन्सी छत्तीस कार्यालयाचं पूर्ण कन्सल्टन्सी पीएमसी करणार आहे आणि हे कार्यालय पूर्ण होणार आहे.
हर्षवर्धन सपकाळांनी औरंगजेबाने केली, ते फक्त धर्माचं राजकारण करतात असं त्यांनी आरोप केला.
कमीत कमी आज तरी भगवान प्रभू रामचंद्र जे आमचे आराध्य दैवत आहे, आजच्या दिवशी तरी Congress पार्टी ही काहीतरी या राज्यामध्ये जी संस्कृती आहे, आपल्या देशाची संस्कृती आहे, देव देश धर्माकरता आपण सर्व समर्पित आहोत आणि अशा वेळी आपण आज टीकेचा दिवस असू नये. हर्षवर्धन सपकाळाने चांगला दिवस निवडला पाहिजे, त्यावर उत्तर देता येईल. पण आज रामनवमीच्या दिवशी अशी टीका देवेंद्रजीव करणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे. हर्षवर्धन सपकाळाने आपली उंची तपासून घेतली पाहिजे, नंतरच देवेंद्रजीवर बोललं पाहिजे.
भाजपची स्थापना आमच्या समोर झाली समोर झालेली आहे. भाजप आम्हाला ज्युनियर आहे, Sanjay Raut म्हटले आणि मूळ जे स्थापन करणारे कार्यकर्ते होते, नेते होते, ते जेलमध्ये लालकृष्ण आडवाणी.
मी सांगतो ना, संजय राऊतांना फार मोठा आजार झाला आहे, त्यामुळे त्यांच्यावर मी बोलत नाही.
तो पश्चिम बंगाल में रामनवमी की शोभा यात्रा को लेके विवाद चल रहा है, वहां पे परमिशन नहीं दी गई है पश्चिम बंगाल में ममता की सरकार ने.
देखिए, भगवान प्रभु रामचंद्र की रामनवमी के उपलक्ष्य में अगर परमिशन नहीं देती है ममता बनर्जी, तो वहां की जनता ममता बनर्जी की सरकार उखाड़ के फेंक देगी. ये भगवान प्रभु रामचंद्र की जन्म आज जयंती के रामनवमी के दिन अगर ममता बनर्जी इस प्रकार से व्यवहार करेगी तो जनता नहीं छोड़ेगी.
Thank you, thank you sir.
साताऱ्यातील शिंदेच्या डीम प्रोजेक्टचं जे जल प्रोजेक्ट आहे.
आज आमच्याकरता फार आनंदाचा दिवस आहे. आज प्रभू श्री राम रामनवमी आहे आणि संपूर्ण देशामध्ये रामनवमीच्या पावन पर्वावर या भक्तिमय वातावरणामध्ये मी सर्वांना शुभेच्छा देतो, रामनवमीच्या शुभेच्छा देतो. आज भारतीय जनता पार्टीचा शेहेचाळीसवा स्थापना दिवस आहे आणि या स्थापना दिनाच्या दिवशी आज नागपूरमध्ये विभागीय कार्यालयाचं भूमिपूजन झालं. नागपूर महानगर कार्यालय, नागपूर जिल्हा कार्यालय आणि विभागीय विदर्भाचं कार्यालय आज माननीय नितीन गडकरीजी, देवेंद्र फडणवीसजी आणि माझ्या उपस्थितीत आमचे बंटी कुकडेजी, आमचे सुधाकर कोहळेजी या सर्वांच्या उपस्थितीत आज पूर्ण झालं आणि दोन वर्षामध्ये आम्ही कार्यालय बांधकाम करणार आहोत. आज मोठ्या प्रमाणावर देणग्या सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून आल्या आहेत, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडून आल्या आणि आम्ही ठरवलं आहे विदर्भाचे हे कार्यालय विदर्भातल्या कार्यकर्त्यांच्या डोनेशनवर, त्यांनी दिलेल्या चेकवर आम्ही हे कार्यालय बांधणार आहोत, असाही निर्णय आज झाला. भारतीय जनता पार्टीकरता आनंदाचा दिवस आहे की आज महाराष्ट्रात एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्यता असलेली भारतीय जनता पार्टी आज गठीत झालेली आहे.
आतापर्यंतच्या इतिहासामधला महाराष्ट्राचा सर्वात जास्त प्राथमिक सदस्य संख्या ही एक कोटीपर्यंत होती, पण आता एक कोटी एक्कावन्न लाख झालेली आहे आणि ऍक्टिव्ह मेंबरशिप एक लक्ष झालेली आहे. ऍक्टिव्ह मेंबरशिप एक लक्ष झालेली आहे. आमचं जे बूथ अध्यक्ष ते प्रदेश अध्यक्षापर्यंत जे निवडणुकीचं पर्व आहे ते सुरू आहे. आमचे आता अकराशे ऐंशी मंडळ तालुके लवकरच गठीत होत आहे. यावर्षी आम्ही आता बूथ अध्यक्षाच्या निवडी करणार आहोत आणि जिल्हाध्यक्षाच्या निवडी होणार आहेत. या एक महिन्यामध्ये महाराष्ट्राचं संघटन पर्व पूर्ण होईल. आणि आज मला अभिनंदन करायचं आहे कार्यकर्त्यांचं. महाराष्ट्रातल्या बूथपर्यंतच्या एक लाख एकशे शहाऐंशी बूथपर्यंतच्या कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो की एक कोटी पन्नास लाख एकावन्न लाख मेंबरशिप पूर्ण केली. मी सर्वांचं आज स्थापना दिवसानिमित्त अभिनंदन करतो.
राज्यामध्ये पंचवीस कार्यालय देखील बांधणार आहेत, त्याचे टाटा कन्सल्टन्सीकडे काम दिलेलं आहे. कशा पद्धतीचा सगळ्या प्रोजेक्ट?
महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे चार कार्यालय पूर्ण झाले. छत्तीस कार्यालय, मुंबई प्रदेश कार्यालय असेल, मुंबईचं शहराचं कार्यालय असेल आणि महाराष्ट्रातले सर्व कार्यालय आम्ही कार्यकर्त्यांना आज आम्ही आव्हान केलं आहे स्थापना दिवसानिमित्त की कार्यकर्त्यांनी त्याच्या क्षमतेप्रमाणे आमच्या पक्षाच्या कार्यकर्ता या कार्यालयाकरता पैसे द्यावे आणि टाटा कन्सल्टन्सीनी या कार्यालयाचं काम पूर्ण करावं. टाटा कन्सल्टन्सी छत्तीस कार्यालयाचं पूर्ण कन्सल्टन्सी पीएमसी करणार आहे आणि हे कार्यालय पूर्ण होणार आहे.
हर्षवर्धन सपकाळांनी देवेंद्रची तुलना औरंगजेबाशी केली, ते फक्त धर्माचं राजकारण करतात असं त्यांनी आरोप केला.
कमीत कमी आज तरी भगवान प्रभू रामचंद्र जे आमचे आराध्य दैवत आहे, आजच्या दिवशी तरी Congress पार्टी ही काहीतरी या राज्यामध्ये जी संस्कृती आहे, आपल्या देशाची संस्कृती आहे, देव देश धर्माकरता आपण सर्व समर्पित आहोत आणि अशा वेळी आपण आज टीकेचा दिवस असू नये. हर्षवर्धन सपकाळाने चांगला दिवस निवडला पाहिजे, त्यावर उत्तर देता येईल. पण आज रामनवमीच्या दिवशी अशी टीका देवेंद्रजीव करणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे. हर्षवर्धन सपकाळांनी आपली उंची तपासून घेतली पाहिजे, नंतरच देवेंद्रजीवर बोललं पाहिजे.
भाजपची स्थापना आमच्या समोर झाली समोर झालेली आहे. भाजप आम्हाला ज्युनियर आहे, Sanjay Raut म्हटले, आणि मूळ जे स्थापन करताना कार्यकर्ते होते, नेते होते, ते जेलमध्ये लालकृष्ण आडवाणी.
मी सांगतो ना, संजय राऊतांना फार मोठा आजार झाला आहे, त्यामुळे त्यांच्यावर मी बोलत नाही.
तो पश्चिम बंगाल में रामनवमी की शोभा यात्रा को लेके विवाद चल रहा है, वहां पे परमिशन नहीं दी गई है पश्चिम बंगाल में ममता की सरकार ने.
देखिए, भगवान प्रभु रामचंद्र की रामनवमी के उपलक्ष्य में अगर परमिशन नहीं देती है ममता बनर्जी, तो वहां की जनता ममता बनर्जी की सरकार उखाड़ के फेंक देगी. ये भगवान प्रभु रामचंद्र की जन्म आज जयंती के रामनवमी के दिन अगर ममता बनर्जी इस प्रकार से व्यवहार करेगी तो जनता नहीं छोड़ेगी.
Thank you, thank you sir.
साताऱ्यातील शिंदेच्या ड्रीम प्रोजेक्टचं जे जल प्रोजेक्ट आहे.
आज आमच्याकरता फार आनंदाचा दिवस आहे. आज प्रभू श्री राम रामनवमी आहे आणि संपूर्ण देशामध्ये रामनवमीच्या पावन पर्वावर या भक्तिमय वातावरणामध्ये मी सर्वांना शुभेच्छा देतो, रामनवमीच्या शुभेच्छा देतो. आज भारतीय जनता पार्टीचा शेहेचाळीसवा स्थापना दिवस आहे आणि या स्थापना दिनाच्या दिवशी आज नागपूरमध्ये विभागीय कार्यालयाचं भूमिपूजन झालं. नागपूर महानगर कार्यालय, नागपूर जिल्हा कार्यालय आणि विभागीय विदर्भाचं कार्यालय आज माननीय नितीन गडकरीजी, देवेंद्र फडणवीसजी आणि माझ्या उपस्थितीत आमचे बंटी कुकडेजी, आमचे सुधाकर कोडेजी या सर्वांच्या उपस्थितीत आज पूर्ण झालं आणि दोन वर्षामध्ये आम्ही कार्यालय बांधकाम करणार आहोत. आज मोठ्या प्रमाणावर देणग्या सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून आल्या आहेत, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडून आल्या आणि आम्ही ठरवलं आहे विदर्भाचे हे कार्यालय विदर्भातल्या कार्यकर्त्यांच्या डोनेशनवर, त्यांनी दिलेल्या चेकवर आम्ही हे कार्यालय बांधणार आहोत, असाही निर्णय आज झाला. भारतीय जनता पार्टीकरता आनंदाचा दिवस आहे की आज महाराष्ट्रात एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्यता असलेली भारतीय जनता पार्टी आज गठीत झालेली आहे. आतापर्यंतच्या इतिहासामधला महाराष्ट्राचा सर्वात जास्त प्राथमिक सदस्य संख्या ही एक कोटीपर्यंत होती, पण आता एक कोटी एक्कावन्न लाख झालेली आहे आणि ऍक्टिव्ह मेंबरशिप एक लक्ष झालेली आहे. ऍक्टिव्ह मेंबरशिप एक लक्ष झालेली आहे. आमचं जे बूथ अध्यक्ष ते प्रदेश अध्यक्षापर्यंत जे निवडणुकीचं पर्व आहे ते सुरू आहे. आमचे आता अकराशे ऐंशी मंडळ तालुके लवकरच गठीत होत आहे. यावर्षी आम्ही आता बूथ अध्यक्षाच्या निवडी करणार आहोत आणि जिल्हाध्यक्षाच्या निवडी होणार आहेत. या एक महिन्यामध्ये महाराष्ट्राचं संघटन पर्व पूर्ण होईल आणि आज मला अभिनंदन करायचं आहे कार्यकर्त्यांचं. महाराष्ट्रातल्या बूथपर्यंतच्या एक लाख एकशे शहाऐंशी बूथपर्यंतच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो की एक कोटी पन्नास लाख एक्कावन्न लाख मेंबरशिप पूर्ण केली. मी सर्वांचं आज स्थापना दिवसानिमित्त अभिनंदन करतो.
राज्यामध्ये पंचवीस कार्यालय देखील बांधणार आहेत, त्याचे टाटा कन्सल्टन्सीकडे काम दिलेलं आहे. कशा पद्धतीचा सगळ्या प्रोजेक्ट?
महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे चार कार्यालय पूर्ण झाले. छत्तीस कार्यालय, मुंबई प्रदेश कार्यालय असेल, मुंबईचं शहराचं कार्यालय असेल आणि महाराष्ट्रातले सर्व कार्यालय आम्ही कार्यकर्त्यांना आज आम्ही आव्हान केलं आहे स्थापना दिवसानिमित्त की कार्यकर्त्यांनी त्याच्या क्षमतेप्रमाणे आमच्या पक्षाच्या कार्यकर्ता या कार्यालयाकरता पैसे द्यावे आणि टाटा कन्सल्टन्सीनी या कार्यालयाचं काम पूर्ण करावं. टाटा कन्सल्टन्सी छत्तीस कार्यालयाचं पूर्ण कन्सल्टन्सी पीएमसी करणार आहे आणि हे कार्यालय पूर्ण होणार आहे.